जागतिक पर्यावरण दिनानिमित्त तळोधी वनपरिक्षेत्रात विविध उपक्रम. वनपरिक्षेत्र तळोधी व स्वाब फाउंडेशनच्या वतीने वृक्ष लागवड व बांधले वनराई बंधारे. 5 जून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्र व स्वाब नेचर केअर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने विविध पर्यावरण पूरक कार्यक्रम राबविण्यात आले. यामध्ये तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्रातील सावरला गावाच्या मंदिर परिसरात व रस्त्याच्या बाजूच्या पडीत जागेमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. तसेच आलेवाही जंगल परिसरामध्ये वनराई बंधारे बांधण्यात आले. सोबतच गिरगाव नियत क्षेत्रमध्ये सुद्धा विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. सोबतच लोकांना वाढलेले तापमान आणि वातावरणावर नियंत्रण ठेवण्याकरता वृक्षांचे पर्यावरणातील महत्त्व समजावून सांगण्यात आले. यावेळी तळोधी बाळापूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी अरूप कन्नमवार, क्षेत्र सहाय्यक अरविंद मने, वनरक्षक राजेंद्र भरणे, वनरक्षक पंडित मेकेवाड, स्वाब संस्थेचे अध्यक्ष यश कायरकर, पदाधिकारी जीवेश सयाम, कैलास बोरकर, सुरज गेडाम, गिरीधर निकुरे, नितीन भेंडाळे, शुभम सुरपाम, शुभम निकेश्वर, अमन करकाडे, सुमित गुरनुले इत्यादी सदस्य, सावरला येथील वन समितीचे अध्यक्ष यशवंत खोबरागडे, समितीचे सदस्य व गावकरी, महिला आणि वन चौकीदार देवेंद्र उईके, वनमजूर उपस्थित होते. सिंदेवाही प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24 aapki awaz.